जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखालील मराठ्यांच्या आंदोलनातील आरक्षणाविषयीच्या प्रमुख मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केल्यानंतर जरांगे यांनी मुंबईतील आपले उपोषण मागे घेतले. मुख्यमंत्र्यांनी जरांगे यांची भेट घेऊन सर्व मागण्या मान्य करून मराठ्यांना कोर्टात टिकणारे आरक्षण देणार अशी घोषणा करताच राज्यभर मराठ्यांनी एकच जल्लोष सुरू केलेला पाहावयास मिळत आहे. याच धर्तीवर महाडमध्ये देखील महाडचे महायुतीतील शिवसेनेचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात महायुतीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मराठा समाज बांधवांसह हा आनंदोत्सव साजरा केला. एकमेकांना पेढे भरवून, फटाके वाजवून, गुलालाची उधळण करीत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विजय असो अशा घोषणा देत सर्वांनी हा आनंद मोठ्या जल्लोषात साजरा केला.
ज्याच्यासाठी जरांगे पाटलांनी उपोषण केलं होतं, गेले 6, 7, 8 दिवस जे काय चालत येऊन त्यांनी नवी मुंबई जे काय आपले वाशी मार्केट आहे त्या ठिकाणी कालपासून जो काय तळ ठोकून बसलेले होते आणि ज्या काय मागण्या होत्या त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी येऊन त्यांना जो काय निवेदन जे काय त्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं त्याची प्रत ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्यांनी ते दिलेल्या आहेत. आणि आज जल्लोषामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मराठ्यांचा हा दिवाळीचा सण साजरा केल्यासारखा साजरा करतायत. आणि म्हणून करता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि संपूर्ण मंत्रिमंडळ यांनी जो काय निर्णय आज या मराठाच्या मागण्यांच्या संदर्भात घेतला त्याबद्दल पहिला प्रथम मी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि त्यांच्या सर्व मंत्रिमंडळाचं मनापासून एक रायगडचा शिवाजी महाराजांचा मावळा या नात्याने त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि ज्या जरांगे पाटलांनी शेवटपर्यंत की या मागण्या लावून धरलेल्या आहेत आणि स्वतः प्रचंड मराठ्यांसहित जे काय त्यांनी वाशीपर्यंत येऊन जे काय धडक दिली आणि त्या जे काय त्यांचं म्हणणं होतं ते सरकारने मान्य केलेलं आहे. त्यासाठी जरांगे पाटलांनाही आम्ही धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. ज्या ज्या सांगितलेल्या होत्या त्यावरती आता तशा बऱ्याचशा मागण्या आहेत, एकच मागण्या नाही आहेत. तर आमच्या तर असं होतं की पहिली तर नोकरीचं, शिक्षणाचं आरक्षण, त्यानंतर ओबीसीच्या दाखल्यामधून जे काय दाखले त्यांना हवे होते, जे काय नोंदी मिळाल्या आहेत त्या, आणि टिकणारं आरक्षण, तशा त्यांच्या 6 ते 7 मागण्या होत्या. त्यामधल्या बऱ्यापैकी मागण्या मान्य झाल्यामुळेच त्यांनी हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता जवळजवळ आपण पाहिलं तर मागण्या बऱ्याच आहेत, ज्या छोट्या मोठ्या आहेत त्या अशा 13 मागण्या होत्या आणि त्याच्यामधल्या ठळक ज्या होत्या त्या मान्यता दिलेली आहे. आता राहिला जो प्रश्न टिकणारं आरक्षण, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठी आज जे काय मुंबईला जाणं होतं ते थांबलंय आणि इथून आज आमच्या सरकारचा, आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांचा आणि खास करून मराठ्यांचा आज जो काही विजय झालेला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकार यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. कुणबी दाखल्यामधील आरक्षण किंवा हा मुद्दाच नाही आहे. आम्ही पहिल्यापासून सांगत आलेलो, आत्ताही सांगतोय की जे मराठ्यांना आरक्षण हवंय ते आम्हाला टिकणारं हवं आरक्षण हवंय, हा आमचा सगळ्यांचा मुद्दा आहे आणि तोच मुद्दा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि मुख्यमंत्र्यांचं तेच म्हणणं आहे की आपल्याला जे आरक्षण द्यायचं आहे ते कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, कोणी काही वेगळं सांगेल त्यातलं नको. आणि कुणबी समाजाला धक्का टच न लावता, ओबीसीला कुठलाही धक्का न लावता जे आरक्षण आहे ते आम्हाला हवे. कोकण वेगळं आहे आणि ते वेगळं असं नाही आहे. ज्या मागण्या पूर्वीपासूनच त्या मराठ्यांच्या एकत्रच होत्यात, वेगळ्या होत्यात अशातला भाग नाही आहे. परंतु ज्या आम्ही मगाशी सांगितलेलं आहे की आम्हाला टिकणारं आरक्षण नंबर 1, त्यानंतर नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये त्या दोन क्रमप्राप्त आमच्या मागण्या होत्या. राजकारणाचा आमच्या आरक्षणाच्या कधी मागणीच नव्हती आणि त्यासाठी जो लाभ सगळ्यांना होईल तो कोकणाला पण होईल. पण त्याच्यामध्ये मीडियावाले पत्रकारांना आमची प्रामाणिक विनंती आहे की आमच्या आमच्यामध्ये हेवे दावे भेदभाव करून करायचा प्रयत्न करू, ही आमची तुम्हाला प्रेमाची विनंती आहे. कारण एवढ्या वर्षाने महत् प्रयत्नाने हे मिळालेलं जे काय फळ आहे ते जरा आमच्या मराठ्यांना चाखू द्या आणि मग काय असेल ते सांगा. न्यायालयाला पण विचार करावा लागेल आणि आम्ही काय सांगितलेलं आहे, टिकणारं आरक्षण असावं ह्या मताशी आम्ही सगळे सहमत आहोत. कारण एकदा ठेच लागल्यावरती परत खाली बघायचं असतं, त्याप्रमाणे आम्ही बघून चाललेलो आहोत आणि ते आरक्षण टिकणारं मिळेल त्याबद्दल काही दुमत नाही आणि कोर्टाचा निर्णय योग्य देईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.